हे बघा, मस्त पापलेट छानपैकी फ्राय करून झाले.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक बनवणार आहोत छानपैकी रेसिपी, चिंबोऱ्याचं कालवण आणि वाटणाने भरलेलं पॉपलेट. तर आज ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्या घरी आलेले आहेत पूजा दीदी, सोबत आहेत आपले विशाल दादा. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते, कशा प्रकारे चिंबोऱ्याचं कालवण आणि कशा प्रकारे भरलेलं वाटणाने पॉपलेट आपल्याला आज बघायला मिळणार, हे सगळं आपण पुढे बघणार आहोत. पुढील ब्लॉग आपला कंटिन्यू करणार आहे पूजा दीदी. तर आपण जाऊया आता सरळ रेसिपी जाऊ. हॅलो पूजा दीदी, तर आज काय रेसिपी आहे आणि आपण काय काय साहित्य लागणार आहे त्या रेसिपीसाठी?
हाय. भरलेलं पापलेट आज आपण बनवणार आहोत.
बरोबर.
त्याला लागणारं साहित्य कांदा, टोमॅटो, भाजलेलं खोबरं आणि मिरची.
अच्छा,
आणि चिंबोरीचा रसाही आपण बनवणार आहोत. त्याचा आपण अजून तर वाटण नाही केलेलं मिळत.
ओके, ठीक आहे दीदी.
चला आज बनवूया आपण माझ्या आजची टेस्ट. पहिलं आता आपण पापलेट कट करून घेऊया. आपल्याला भरलेलं पापलेट बनवायचं आहे ना, त्याकरिता इकडनं आपल्याला कट करायचं आहे. आता ही कोलंबी आहे, मी साफ करून घेतली, त्याचा आपल्याला खिमा बनवायचा आहे आणि खिमा बनवून त्याचं मिश्रण तयार करून आपल्याला पापलेटमध्ये भरायचं आहे. हे बघा, आपण कोलंबीचा खिमा आता तयार करून घेतला आहे. आता आपल्याला खिमा बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला तेल टाकायचं आहे. कांदा ॲड करणार आहोत, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट, थोडंसं मीठ, हळद, थोडंसं मसाला ॲड करतो आणि त्यामध्ये आता कोलंबीचा खिमा ॲड करून मस्तपैकी आता फ्राय. हे बघा, आता मस्त कोलंबीचा खिमा फ्राय करून झाला आहे. आता आपण पापलेटमध्ये भरायला लागलो. आता आपण आलं आणि लसूण ठेचून मस्त त्याला लावणार आहोत. प्रकारे आपल्याला असं लावायचं आहे. हा पापलेट पण स्वच्छ धुवून घेतला आहे आपण. हळद, मीठ आणि मसाला ॲड करणार आहोत. मस्त त्याला लावून घ्यायचं आहे आता.
लिंबू पण मस्त. कोलंबीचा खिमा आहे, आपल्याला पापलेटमध्ये भरायचं आहे. बघा आता कसं भरायचं ते, पूर्ण असं भरायचं आहे. आता पूर्ण असं मस्त भरून झालं आहे. आता आपल्याला याला रवा लावून फ्राय करायचा आहे. आता आपण रवा लावून याला फ्राय करणार आहोत. आता आपण पलटी मारणार आहोत. मस्त आहे बघा, छान अगदी फ्राय झालेला आहे. हे पण तीन पापलेट आहे, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आता. हे आपण भरलं नाहीये, हे असंच फ्राय करणार आहोत हळद मध्ये. हे बघा आता आपल्याला चिंबोरी मस्त कट करून घ्यायची आहे, हे काढायचं आहे. त्यानंतर अशी कट करून घ्यायची आहे. चला आता आपण चिंबोऱ्याचा रस्सा बनवूया छानपैकी. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा परतवून घेऊया छानपैकी. आपण वाटण सुद्धा तयार करून घेतलं आहे. वाटणाला लागणारं साहित्य आहे आलं, लसूण, कोथिंबीर, मिरच्या आणि सुकं खोबरं भाजून फ्राय करायचं आपल्याला. त्यानंतर टोमॅटो सुद्धा आपण घ्यायचा आहे.
काय थोडं
मस्त पहिला लालसर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. कांदा पूर्ण असं लाल झाला पाहिजे तर ती टेस्ट वेगळी असते. हे बघा छान आता मस्त कांदा लालसर परतवून झाला आहे. आता आपल्याला वाटण ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं.
वाटण परतवून झालं आहे. थोडं मीठ, हळद आणि मिरची मसाला टाकायचा आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे. आता आपण ह्याला चिंबोरी टाकणार आहोत. मस्तपैकी आता आपण थोडा वेळ पाच मिनिटासाठी ह्याला वाफेवर ठेवल्यानंतर पाणी ॲड करून मस्त उकळी घेऊन रस्सा तयार होईल. पापलेट पण फ्राय करून झाले आहेत. हे बघा, पापलेट मस्तपैकी छान फ्राय करून झाले आहेत. चला या तुम्ही पण मस्त पापलेट भरलेलं खायला. हे बघा, एकदम झणझणीत रस्सा तयार झालाय आपला. हे बघा, छानपैकी रस्सा आपला तयार झालेला आहे. मस्तपैकी झणझणीत रस्सा बनवलेला आहे.
हाय मित्रांनो, चला आता मित्रांनो आमच्या ताईच्या हाताची चव बघूया कशी आहे ती.
चला तर या मग जेवायला. भरलेला पापलेट आणि चिंबोरीचा झणझणीत रस्सा बनवलाय.